Ashwini Bidre हत्याकांड खरं तर ही फक्त हत्याकांडची घटना नसून हा महाराष्ट्रातल्या पोलीस प्रशासनावर लागलेला काळा डाग होता. अश्विनी बिद्रे हुशार, आपल्या कामात मन लावून काम करणाऱ्या, कर्तबगार आणि मनमिळाऊ पोलीस अधिकारी होत्या. पण एके दिवशी अचानक गायब झाल्या. कुणालाच काहीच कळलं नाही, ना आई-बाबांना ना सहकाऱ्यांना. एक शेवटचा फोन कॉल, शेवटचा मेसेज आणि मग पूर्ण शांतता. घरच्यांनी शोध घेतला, पोलिसांनी चौकशी सुरू केली, पण कुठेच त्यांचा पत्ता लागला नाही. म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असले तरी ते एक पुरावा मागे ठेवतातच. आणि हाच धागा पकडून पोलिसांनी त्यांच्या गायब होण्याचं गूढ उकलायला सुरुवात केली. पण या केसमधून जे धक्कादायक सत्य पुढे आलं त्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. पण मंडळी, असं नक्की काय घडलं होतं? अश्विनीसोबत नऊ वर्षांनी त्यांच्या गायब होण्याचं गूढ कसं उलगडलं? आरोपींना आता काय शिक्षा होईल हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती, तुम्ही बघताय maharastrabhumi. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या गोष्टीची सुरुवात होते दोन हजार पाच पासून. कोल्हापूरच्या अश्विनी बिद्रे या दोन हजार पाच मध्ये पोलीस दलात रुजू झाल्या होत्या. शिवाय दोन हजार पाच मध्येच त्यांचं लग्न राजू गोरे यांच्यासोबत झालं होतं. लग्नाच्या दोन वर्षांनी अश्विनी यांनी महाराष्ट्र एम पी एस सी उत्तीर्ण केली आणि त्या पोलीस दलात सब इन्स्पेक्टर झाल्या. त्यांची पहिली पोस्टिंग पुण्यात झाली होती. दरम्यान अश्विनी यांना मुलगीही झाली. मग तीन वर्षांनी त्यांची सांगलीला बदली झाली आणि त्या आणि त्या आणि त्यांचा नवरा राजू गोरे आणि दीड वर्षाच्या मुलीसोबत सांगलीत येऊन राहू लागल्या. आणि सांगलीतच त्यांच्या नशिबाने वेगळं वळण घ्यायला सुरुवात केली. सांगलीत पोस्टिंगवर असताना अश्विनी यांची ओळख त्यांना सिनियर असणाऱ्या पोलीस निरीक्षक Abhay kurundkar यांच्याबरोबर झाली आणि नंतर त्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झालं. अश्विनी अभय यांची जवळीक चर्चेचा विषय ठरू लागली. दोन हजार तेरा मध्ये जेव्हा त्यांची पोस्टिंग रत्नागिरीत झाली तेव्हा अभय त्यांना भेटण्यासाठी एकशे सत्तर किलोमीटर प्रवास करू लागले. ती एका मुलीची आई होती आणि अभय दोन मुलांचा बाप होता. तरीही दोघंही एकमेकांच्या खूप जवळ आले होते असं सांगितलं जातं. पुढे अभय कुरुंदकरने त्याच्या पत्नीला घटस्फोट देऊन मी तुझ्याशीच लग्न करेल असं वचन अश्विनी यांना दिलं आणि त्या लग्नाच्या आमिषाने अश्विनी यांनी पती राजू गोरे यांच्यासोबतचे सगळे संबंध तोडले. ऑक्टोबर दोन हजार चौदाला अश्विनी त्यांच्या पतीपासून वेगळ्या झाल्या.
आणि त्यानंतर अभय आणि अश्विनी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. अश्विनी यांच्या पतीला हे माहीत होतं, पण अभयच्या कुटुंबाला त्यांच्या नात्याची कल्पना देखील नव्हती. त्यांच्या मुलीला भेटण्यासाठी त्या अधूनमधून पती राजूच्या घरी जात असे, पण काही दिवसांनी त्यांनी तिथं जाणंही बंद केलं होतं. अभय आणि अश्विनी नवी मुंबईत भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहू लागले. दोन हजार पंधरामध्ये अश्विनी यांना बढती मिळाली आणि त्या सहाय्यक पोलीस निरीक्षक बनल्या. पतीपासून वेगळं झाल्यानंतर अश्विनी यांनी अभय कुरुंदकर यांच्याकडे लग्नाचा तगादा लावला. मात्र कुरुंदकरला अश्विनीशी लग्न करायचं नव्हतं. त्यावरून कुरुंदकर आणि बिद्रे यांच्यात रोजच भांडणं होऊ लागली. मात्र कुरुंदकर आपल्या पहिल्या पत्नीला व मुलांना सोडू शकत नव्हता. इकडे अश्विनी यांची भांडण वाढत होती आणि मग कुरुंदकरने हा प्रश्न कायमचा सोडवायचा निर्णय घेतला. अश्विनी यांचा भाऊ आनंद चेन्नईमध्ये काम करत होता. पंधरा एप्रिल दोन हजार सोळाला त्याच्या मोबाईलवर एक मेसेज आला की ती काही कामासाठी उत्तर प्रदेशला गेली आहे आणि एक आठवड्यानंतर परत येईल. त्यांच्या भावाने मग या गोष्टीकडे फारसं लक्ष दिलं नाही. नंतर दोन महिन्यांनी अचानक अश्विनींच्या वडिलांना नवी मुंबई पोलीस मुख्यालयातून त्यांच्या मोबाईलवर फोन आला आणि त्यांना अश्विनीबद्दल विचारण्यात आलं. त्यांना सांगण्यात आलं की अश्विनी दोन महिन्यांपासून कामावर आली नाही. शिवाय कोल्हापुरात राहणाऱ्या अश्विनीच्या कुटुंबालाही तिच्याबद्दल काहीच माहिती नव्हतं. हे सगळं समजल्यावर अश्विनीचे वडील प्रचंड घाबरले आणि त्यांनी अश्विनीचा शोध घ्यायला सुरुवात केली. शिवाय अश्विनीच्या भावालाही बोलावून घेण्यात आलं, पण अश्विनीचा कुठेच पत्ता नव्हता. अश्विनी बेपत्ता होऊन जवळपास एक वर्ष होत आलं होतं. मग न राहून अश्विनीचा भाऊ आनंद बिद्रेने कळंबोली पोलीस ठाण्यात अपहरण आणि खुनाच्या प्रयत्नांची केस दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी सगळ्यात आधी राजू गोरे यांची चौकशी केली. या चौकशी दरम्यान पोलिसांना अभय आणि अश्विनी यांच्यातील संबंधाची माहिती मिळाली. पोलिसांनी अभयची चौकशी केली, पण त्यांना काहीही सापडलं नाही. जेव्हा आपणही संशयाच्या भोवऱ्यात आहोत हे अभयला कळालं तेव्हा तो फेब्रुवारीपासूनच तब्बल सात महिने गायब झाला होता. इकडे पोलिसांची चौकशी सुरूच होती. मग पोलिसांच्या हाती अश्विनीचा लॅपटॉप लागला आणि त्यात जे काही सापडलं त्यावरून अश्विनीचा बेपत्ता होण्यामागे अभयचाच हात आहे हे स्पष्ट झालं. पोलिसांना अश्विनीच्या लॅपटॉपमध्ये एक व्हिडिओ सापडला होता, ज्यामध्ये अभय अश्विनीवर हल्ला करताना दिसत होता. नंतर सात डिसेंबर दोन हजार सोळाला अभय कुरुंदकर याला अटक करण्यात आली. सुरुवातीला कुरुंदकर शब्दही बोलत नव्हता, पण जेव्हा सगळे पुरावे आपल्या विरोधात आहे हे बघून त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली.
अश्विनी यांच्याकडून होणाऱ्या सततच्या लग्नाच्या मागणीला अभय कंटाळला होता आणि त्याला हे अश्विनीचं प्रकरण कायमचंच निकालात काढायचं होतं. त्यासाठी त्याने आपला मित्र महेश फळणीकरला सोबत घ्यायचं ठरवलं. अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी सायंकाळी सातच्या सुमारास बिद्रे या कुरुंदकरला पोलीस ठाण्यात भेटायला गेल्या होत्या. तेव्हाही त्यांचं लग्नावरून जोरदार भांडण झालं. अश्विनी यांना लग्न करायचं होतं तर अभयला आपल्या पत्नीला घटस्फोट द्यायचा नव्हता. मग अभय पोलीस ठाण्यातून अश्विनीला सोबत घेत भाईंदरच्या दिशेने रवाना झाला. यावेळी त्याचा मित्र महेश फळणीकरही त्याच्या सोबत होता. मग भाईंदरकडे जात असताना कुरुंदकरने अश्विनी यांची कारमध्ये गळा दाबून हत्या केली. ही घटना अकरा एप्रिल दोन हजार सोळा रोजी सायंकाळी सहा ते रात्री अकराच्या दरम्यान घडली. त्यानंतर रात्री अकरा वाजता बिद्रे यांचा मोबाईल बंद झाला. ज्यावेळी बिद्रे यांचा मोबाईल स्विच ऑफ झाल्याचं दाखवत आहे, त्याचवेळी अभय कुरुंदकरने माजी मंत्री एकनाथ खडसेचा भाचा राजू पाटील यांना फोन केल्याचं समोर आलं होतं. त्यावेळी राजू पाटील हा भाईंदरमधील एका बारमध्ये दारू पीत बसला होता. ज्यावेळी हे प्रकरण चर्चेत होतं तेव्हा एकनाथ खडसे यांचा भाचा म्हणून त्यांच्यावरही टीका झाली होती, पण त्यांचा या गुन्ह्याशी काही संबंध नाही असं आता समोर आलेलं आहे. त्यामुळे त्यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. दरम्यान अभयने मध्यरात्री अश्विनी बिद्रेंचा मृतदेह कारमधून वसईच्या खाडीत फेकला. यावेळी खासगी कार चालक कुंदन भंडारी सोबत होता. मंडळी, या सगळ्या घटनेचा मागील नऊ वर्षापासून पनवेल सत्र न्यायालयात खटला सुरू होता. नऊ वर्षानंतर न्यायालयाने इन्स्पेक्टर अभय कुरुंदकर यांना हत्येचा दोषी ठरवलं. आरोपी अभय कुरुंदकर यांनी अश्विनी बिद्रे यांची निर्घृण हत्या करून त्यांचे मृतदेहाचे तुकडे करून भाईंदरच्या खाडीत टाकून पुरावे नष्ट केल्याचे निष्पन्न झाले आहे. आरोपी स्वतः एक पोलीस अधिकारी असल्यामुळे त्यांनी आपल्या कौशल्याचा वापर करून सगळे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र Abhay kurundkar यानेच अश्विनी बिद्रे यांची हत्या केल्याचे तसेच त्याने बनावट रेकॉर्ड तयार करून वरिष्ठांची दिशाभूल केल्याचे परिस्थितीजन्य पुराव्यातून स्पष्ट झाले. अश्विनी बिद्रे यांच्या हत्याकांडातील आरोप सिद्ध झालेल्या मुख्य आरोपी अभय कुरुंदकर यांच्या शिक्षेची घोषणा अकरा एप्रिल रोजी दुपारी होणार आहे. अश्विनी बिद्रे हत्याकांडामध्ये पोलीस यंत्रणेने एकूण चार आरोपींना ताब्यात घेतलं होतं. आता न्यायालयाने काही आरोपींना दोषमुक्त ठरवलं आहे. मंडळी, आता अकरा एप्रिलची सुनावणी झाल्यावर तब्बल नऊ वर्षांनी अश्विनी यांना न्याय मिळेल अशी आस त्यांच्या पतीला आहे. पण या सगळ्या घटनेबाबत तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या maharastrabhumi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.